जनतेचा आवाज, Marathi News 24. Miraj येथे घर फोडून पलायन करणाऱ्या चोरट्यांना नागरिकांनी चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी रात्रगस्त वाढवावी, नागरिकांची मागणी. बुधवारी मध्यरात्री बोलवाड रोड स्वामी समर्थ पार्क येथे चोरट्यांनी बंद बंगला फोडला. यावेळी शेजाऱ्यांच्या सतर्कतेमुळे पळून जाणाऱ्या एका चोरट्याला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. पळून जाताना चोरटा तारेच्या कुंपणामध्ये अडकून जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी रुग्णालयात पोलिसांनी दाखल केले आहे. राजेंद्र नामदेव सातपुते हे बंगल्याला कुलूप लावून परगावी गेले होते. रात्री बंगल्याचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. शेजाऱ्यांना चोरट्यांच्या हालचालीचा संशय आल्याने त्यांनी परिसरातील नागरिकांना माहिती देऊन चोरट्यांना घेराव घालून धाडसाने पोलिसांच्या मदतीने दोनपैकी एका चोरट्यास जेरबंद केले. नागरिकांना पाहून एका चोरट्याने पलायन केले. राजेंद्र सातपुते यांच्या घरात घरफोडी दुसऱ्यांदा झाली. स्वामी समर्थ कॉलनीमधील सतर्क नागरिकांमुळे चोरट्यांना पोलिसांना पकडण्यात यश आले. राष्ट्रीय महामार्गाजवळ असल्याने परिसरात रात्रगस्त वाढवण्याची मागणी मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक यांनी केली आहे.
बोलवाड रोड येथील स्वामी समर्थ पार्क, लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय शेजारील ह्या कॉलनीमध्ये सलग दुसऱ्यांदा सातपुते यांच्या घरी चोरी झालेली आहे. त्यामुळं पोलीस निरीक्षकांना आमची विनंती आहे की ह्या ठिकाणी रात्री 1 ते 3 ह्या वेळेस सारखं गस्त घालावी.